नमस्कार मित्रांनो, मी Pradip Kumbhar. या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे मोबाईलवर फोटोची साईज कशी कमी करायची. फोटोची साईज कमी करण्यासाठी मित्रांनो, गुगल प्ले स्टोअरवरून photo and picture resizer photo and picture resizer हे ॲप्लिकेशन प्रथम तुम्ही डाउनलोड करून घ्या. अशी बरीचशी ॲप्लिकेशन्स आपल्याला दिसतील, मात्र हे माझ्या मते बेस्ट आहे. हे याचा आयकॉन असा दिसतो. याला टच केल्यानंतर सिलेक्ट फोटो याच्यामध्ये जायचं आहे. सिलेक्ट फोटो याच्यामध्ये जाऊन आपली मोबाईलची गॅलरी ओपन होईल. जो फोटो आपल्याला कमी करायचा आहे, साईज कमी करायची आहे, तो फोटो आपण सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मी हा सिलेक्ट करतो आहे. आता या फोटोची साईज बघा दोन पॉईंट चार एम बी आहे. दोन पॉईंट चार एम बी याची साईज आपल्याला पन्नास के बीपर्यंत कमी करायची आहे. या ठिकाणी वरती बाणाचं चिन्ह आहे, तिथं मी टच केलं आहे साईज कमी करण्यासाठी. या ठिकाणी कोणत्या साईजमध्ये कमी करायचं आहे, कोणत्या टक्केवारीमध्ये कमी करायचं आहे या ठिकाणी दाखवले. कोणतीही टक्केवारी सिलेक्ट करा. अडीच एम बीचा फोटो पन्नास के बी करण्यासाठी आपल्याला कस्टममध्ये जावं लागेल, कारण की पंचवीस टक्क्यापेक्षा कमी घ्यावं लागेल. कस्टममध्ये जाऊन आपल्याला टक्केवारी सिलेक्ट करूया बारा टक्के, ओके म्हणूया. हवी ती टक्केवारी सिलेक्ट करा. त्यानंतर ॲटोमॅटिक त्या फोटोची साईज कमी झालेली असेल. हा फोटो अडीच एम बीचा फोटो झालेला आहे फक्त बेचाळीस के बीमध्ये आणि हा ॲटोमॅटिक आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा सेव्ह होतो. या ठिकाणी आपण पाहूया आपली गॅलरी. या ठिकाणी गॅलरीमध्ये हा जो फोटो आहे सेव्ह झालेला आहे. याच्या आपण डिटेल्स बघूया तर बेचाळीस के बी. अशा पद्धतीनं आपण ॲप्लिकेशनच्या मदतीनं मोबाईलवर साध्या सोप्या पद्धतीने व लगेच आपण साईज कमी करू शकतो. धन्यवाद. Pradip Kumbhar.